तर आता मला सांगायचंय 5 आणि हा 6 अंक मी तुम्हाला प्रॅक्टिकली तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन की तुम्हाला एक्झॅक्टली करायचंय काय. तर आता तुम्हाला सांगतो की 5 आणि 6 अंक एकत्र आल्यामुळे बुध आणि शुक्राची एनर्जी जी असेल ती एनर्जी तुम्हाला नक्कीच सुरक्षित करेल. ती एनर्जी तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडकडे घेऊन जाईल. ती एनर्जी तुम्हाला सर्व प्रकारच्या कामामध्ये यश देईल, उन्नती देईल. तुमचे दुकान जरी असलं तर त्या दुकानमध्ये कस्टमर खेचून आणेल. 5 आणि 6ची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये आनंद आणेल, तुमच्या लव्ह लाईफमध्ये आनंद आणेल. 5 आणि 6 अंक हा तुमच्यासाठी अगदी शुभ ठरेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 5 आणि 6 बुध आणि शुक्र यांचा हा अंक मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हा उपाय जो करेल त्याच्या जीवनामध्ये प्रगती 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 होणार आहे. रोज कुठून ना कुठून तरी नक्कीच त्याच्याकडे पैसा येणार आहे. फक्त ज्यांचा एंजल नंबरवर विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी अगदी दत्त सेवा केली तरी चालेल. पण मी मागे खूप असे अंजेल नंबर सांगितलेले होते. स्वतःचं घर होण्यासाठी 729चा नंबर सांगितला होता. त्यातून अनेक लोकांना रिझल्ट आले, स्वतःची त्यांची घरं झाले. असे धनप्राप्तीचे हे नंबर सांगितलेले होते, त्यातून त्यांना रोज कुठून ना कुठून तरी पैसा मिळत गेला. असाच एक नवीन 56 हा अंक मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा अंक म्हणजे तुमच्यासाठी संजीवनी आहे. 5 हा अंक तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला समाधान देईल, तुम्हाला नक्की चेंजेस देईल. 555 55 किंवा 5555 हा अंक तुम्हाला दिसायला लागला कुठेही रस्त्यावर, गाडीवर वगैरे, तर समजून जावा की तुमच्या जीवनामध्ये चेंजेस व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि 6 अंक तुमची मॅरिड लाईफ, वैवाहिक जीवन अगदी सुरळीत करेल, लव्ह लाईफ तुमची सुरळीत करेल. बरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल, कुबेर महाराजांचा आशीर्वाद भेटेल, कारण शुक्र तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि जिथं शुक्र प्रसन्न असतो तिथं बघा सर्व प्रकारची लक्झरी लाईफ त्या जातकाच्या, त्या मनुष्याच्या जीवनामध्ये असते. पैशाला त्याच्याकडे कोणतीच कमी नसते, कारण तो व्यक्ती सतत पैशामध्ये राहतो. त्याचे बिझनेस असतील, उद्योगधंदे असतील, हॉटेल लाईन असेल किंवा व्यापारी असेल किंवा नोकरीमध्ये असेल, अक्षरशः त्याला प्रमोशनच भेटणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्याकडे येतच राहणार आहे. जायचे रस्ते कमी, यायचे रस्ते त्याच्याकडे जास्त राहणार आहेत, कारण हा अंकच एवढा पॉवरफुल आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशी नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी डेली आपल्या चॅनलवर आणत असतो. ही माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, ज्याच्यातून अनेक लोक त्या संकटातून नक्कीच बाहेर निघतील. तर आता मला सांगायचंय 5 आणि हा 6 अंक मी तुम्हाला प्रॅक्टिकली तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन की तुम्हाला एक्झॅक्टली करायचंय काय. तर आता तुम्हाला सांगतो की 5 आणि 6 अंक एकत्र आल्यामुळे बुध आणि शुक्राची एनर्जी जी असेल ती एनर्जी तुम्हाला नक्कीच सुरक्षित करेल. ती एनर्जी तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडकडे घेऊन जाईल. ती एनर्जी तुम्हाला सर्व प्रकारच्या कामामध्ये यश देईल, उन्नती देईल. तुमचे दुकान जरी असलं तर त्या दुकानमध्ये कस्टमर खेचून आणेल. 5 आणि 6ची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये आनंद आणेल, तुमच्या लव्ह लाईफमध्ये आनंद आणेल. 5 आणि 6 अंक हा तुमच्यासाठी अगदी शुभ ठरेल. 2024 मध्ये तुम्ही ही एक रेमेडी असेल, हा एक उपाय असेल, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. तर सिंपल मी तुम्हाला सांगणार आहे, 2-3 प्रकार सांगतो, ते फक्त फॉलो करा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये रोज कुठून ना कुठून तरी पैसा येईल. मी असं म्हणणार नाहीये की तुम्ही आज उपाय केलाय आणि आजच लगेच करोडपती होणार आहे, असं कधीच साध्य नाहीये. पण एखाद्या गोष्टीला जर आपण निरंतर करतोय तर नक्कीच त्याच्यामध्ये यश येत असतं. हे अंक तुम्हाला डेली काही ना काहीतरी प्रॉफिट देतील. तुम्ही पाचाल की मागच्या वर्षी तुमची जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने 2024 ला तुमची परिस्थिती जी आर्थिक आहे ती बदललेली आहे. घरातली वातावरण असेल, मॅरिड लाईफ असेल, अगदी लक्झरी होत चाललेलं आहे. घरामध्ये नवनवीन वस्तू यायला लागलेल्या आहेत, घरामध्ये पैसा टिकायला लागलेला आहे. सुंदर उपाय आहे, सगळ्यांनी करा, सरळ मार्गातला उपाय आहे, खात्रीपूर्वक सांगतोय, फक्त विश्वास ठेवून करायचा आहे. आता एक ट्रिक मी तुम्हाला सांगतो, या नंबरला तुम्हाला लिहायचंय कसं, तर तुम्हाला एक पेन आणि एक कागद घ्यायचा आहे. बघा, असा पेन आणि एक कागद घ्या, त्या कागदावर असा गोल सर्कल घ्या, सर्कल करा, असा गोल राऊंड मारा. राऊंड मारल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण नाव लिहा. म्हणजे आता माझं नाव आहे अभिराज, मी अभिराज लिहिलं, तुम्हाला दाखवतो मी पुढे येऊन. इथं अभिराज नाव लिहिलेलं आहे, तर वरती इथं 56 लिहा तुम्ही, परत साईडला 56 लिहा, खाली 56 लिहा, चारी बाजूला तुम्ही असं 56 लिहायचंय. 56 लिहिल्यानंतर असा ॲरो बनवायचा, ॲरो आपल्या नावाकडे बनवायचा आहे. मागची लाईन 56 कडे करायची आणि ॲरोची लाईन आपल्या नावाकडे करायची. म्हणजे 56ची एनर्जी आपल्या नावाला कनेक्ट राहील आणि 56ची एनर्जी आपल्या जीवनाला नक्कीच ताकद देईल. तर तुम्ही चारी बाजूने असे ॲरो बनवले तर हा कागद तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही एखादी डायरी वगैरे असेल त्यात घेतली असेल तर हा कागद फाडून घ्या. फाडून घेतल्यानंतर हा कागद तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठेही तुम्हाला चिटकवायचा आहे.
आता तुम्ही म्हणसाल की दादा आमच्या घरामध्ये खूप लोक आहेत आणि तुम्ही तर आम्हाला कागद भिंतीवर चिटकायला लावलेला आहे, तर लोक पाहतील म्हणतील काय बनवले हे ना, काय समजत नाहीये. तर तुम्हाला त्याचंही सोल्युशन सांगतो. तुमच्या घरात जर कपाट वगैरे असेल तर त्या कपाटाच्या वरच्या साईडला तुम्ही हा कागद चिटकून ठेवा. बघा, तुमच्या नावाला 56 हा अंक नक्कीच एनर्जी देत राहील. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे प्रवाहित होईल. तुमच्या जीवनामध्ये यश, कीर्ती, सन्मान या सर्व गोष्टी तुम्हाला मिळायला लागतील. आता हा झाला कागदाचा विषय. असा एक कागद तुम्ही असाच बनवा आणि तो तुमच्या पर्समध्ये ठेवा. बघा, तुमचं पर्स कधी खाली राहणार नाहीये. 56ची एनर्जी तुमच्याकडे नक्कीच पैसा आकर्षित करेल, लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, मान सन्मान तुम्हाला मिळवून देईल. याच्याबरोबर अजून एक तुम्हाला उपाय मी सांगतो याच्यातच 56 अंकाचा. तर तुम्हाला 56 हा अंक रोज झोपण्यापूर्वी डेली लक्षात ठेवा. आपल्याला एक वही करायची आणि त्या वहीमध्ये आपल्याला रोज 10 वेळेस 11 वेळेस 56 लिहायचंय. झोपण्यापूर्वी 56 लिहायचंय. पण एवढं लक्षात ठेवा, काल जेवढ्या वेळेस तुम्ही लिहिलेलं आहे त्याच्या कमी आज तुम्हाला लिहायचं नाहीये. वाढवा, एक न वाढवलं तरी चालेल, पण कमी करायचं नाहीये. जर रोज 11 वेळेस लिहिताय तर 11 वेळेसच तुम्हाला 56 लिहायचंय, 10 वेळेस दुसऱ्या दिवशी लिहायचं नाहीये. हे फक्त फॉलो करा आणि 56 हा अंक तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरून पहा. मी गॅरंटी देतो की तुमच्या जीवनामध्ये चेंजेस येतील. आता अनेक लोक म्हणतात की दादा कष्ट केल्याशिवाय पैसा येत नाहीये. बरोबर आहे, पण त्या कष्टाला एक परिसीमा असते, काहीतरी लॉजिक असतं, थांबावं लागतं कुठंतरी. कारण मेहनत तर गाढवंही करतात, मेहनत तर आपण आपल्या जीवनामध्ये करतोय, पण यश कीर्ती आपल्या जीवनामध्ये येत नाहीये. तर अशा प्रकारचे जे ॲस्ट्रोलॉजर नंबर सांगतात किंवा ज्योतिषीमध्ये सांगितलं जातं, असे नंबर आपण आपल्या जीवनामध्ये वापरायला काय हरकत आहे? याच्या आपल्याला कुठं पैसे पडणार आहेत? जर हे लिहिण्याने जर आपल्या जीवनामध्ये पैसा येतोय तर निश्चितच आपण पूर्ण पॉझिटिव्ह राहून हा उपाय करून पाहायला काय हरकत आहे? नाही असा बी पैसे आपल्याकडे येत नाहीयेत आणि तसे बी येत नाहीयेत, मग उपाय करूनच पाहिला तर काय हरकत आहे? कदाचित या नंबरच्या एनर्जीमुळे, युनिव्हर्सल नंबरच्या एनर्जीमुळे जर आपल्याकडे पैसा आला आणि आपला भाग्योदय झाला तर निश्चितच आपल्या प्रपंचाला नक्कीच काही ना काहीतरी आपली मदत होईल. नक्कीच तुम्ही हा उपाय करून पहा. फक्त पॉझिटिव्ह राहून करा, निगेटिव्ह असाल तर विषय सोडून द्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.